हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि घरी चालले नॉनव्हेजची तयारी. आणि अभिजित दाजी आणि मामा आहेत की नाही आज घरी नाही आहेत जेवायला, ते बाहेर जाणार आहेत. मग त्यामुळे ना आम्हा तिघींसाठीच फक्त आज नॉनव्हेज आहे. चिकन आणलेलं आहे आणि मासे आणलेले आहेत, मासे फ्राय करायचे आहेत. आणि चिकन तर करून झालेलं आहे, फक्त रस्सा बाकी आहे. अश्विनी करायला लागले. संध्याकाळचं जेवण अश्विनी करत असते. संध्याकाळचं जेवण अश्विनी करत असते आणि सकाळचं माझ्याकडे असतं. मग ती लागली करायला. आणि मेन म्हणजे मुलं एक म्हणजे कृष्णा झोपलाय आणि दुसरं म्हणजे स्वयं आई ना स्वयंला घेऊन बाहेर गेलेत. मेन म्हणजे ते आमची कामं घरातली मोठी आहेत, ती कामं झाल्याशिवाय, व्यवस्थित झाल्याशिवाय आम्हाला काही दुसरी कामं सुचतच नाहीत. कारण की नाही स्वयंचं तर त्याला पक्क कोण ना कोण तर घ्यायला लागतंच. आणि कृष्णाचं काय, त्याला खाली जरी टाकला तरी तो खेळत असतो किंवा एखाद वेळेस तो रडतो, त्याला घ्यावंच लागतं असं आहे. त्यामुळं दोघांच्या वेळेस तेवढा, दोघांच्यासाठी तेवढाच वेळ द्यायला लागतो आणि मग त्यांच्याकडे वेळ दिल्यानंतर मग जेवणाकडे यायला लागतंय, असं हे सगळं आहे. आणि मग चला तर मग आजचं जे मासेची जी रेसिपी आहे ना तर ती तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि दरवेळेस काय होतं की सगळेजण आमचे घरातले मेंबर आले ना मग त्यावेळेस आमचं मच्छीचा प्लॅन असतो, छानपैकी असं मच्छी फ्राय वगैरे केलेलं असते. पण ह्यावेळेस कसं झालं की म्हणजे मच्छी लईच दिवस झालं आणलेली नव्हती घरी, त्यामुळं मग असं ठरलं की म्हणजे अभिजिताजीने येता येताच घेऊन आलेत पलूसमधून. आणि मग का नाही ते बाहेर गेलते ना पलूसला, तर त्यावेळेस ते येताना घेऊन आलेत. आणि मग त्यामुळं मग आज मच्छी करायची आणि अश्विन लागले मच्छी करायला, तर तो सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे. आणि तुम्हाला एक सांगायची गोष्ट राहिली म्हणजे की आमच्या फॅमिली मेंबरमधले अजून एक मेंबर सुट्टीला येणार आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला आता इथून पुढच्या व्हिडिओमध्ये दिसतील. म्हणजे 1-2 दिवस जाऊ देत, नंतरच्या व्हिडिओमध्ये दिसतील तुम्हाला, पण ते सुद्धा लवकरच येणार आहेत. आणि ते लवकर आल्यानंतर कोण येणार आहे म्हणजे की नाही तुम्हाला एक क्वेश्चन टाकायचं होतं, कोण येणार आहेत ना, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की कोण येतील, ओळखा तुम्ही. तर ठीक आहे, तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, म्हणजे रेसिपीचा व्हिडिओ दाखवते, तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
वाटेवच पडायला लागलाय सगळा.
स्वयं हाय हाय कान्हा. मामा कसा टर्न मारते ती.
आता ह्या टायमिंगला काय होतं की स्वयंला कोण ना कोण तर बाहेर घेऊन जात असतं. तर मामा आणि दाजी पण बाहेर गेलेले होते जेवायला, तर त्यामुळं स्वयं घरीच होता. मग अश्विनीने त्याला घेतलेला होता. नंतर मग आत्ती घेऊन गेलेले होत्यात बाहेर आणि मग तो घरी आलेला होता. आणि किती उशीर त्याला घेऊन बाहेर बसणार
कशाला आलास घरी? काम तर झालं असतं. महायुद्ध महायुद्ध सुद्धा फिकं पडल.
एखाद वेळेस काय होतं, दिदी असली ना तर दिदी ह्या दोन मुलांना घेऊन बसलेली असते किंवा दिदी स्वयंला घेऊन बसलेली असते. मग आम्ही काही बाकीची कामं वगैरे आवरतो, आधीमध्ये तीसुद्धा कामाला हेल्प करते. तर मग ह्या वेळेस काय झालं होतं, दिदी माहेरी गेलेली होती, त्यामुळं का नाही दिदी नसल्यामुळं का नाही कुठंतरी अशी तिची उणीव भासत असते अधूनमधून. तर मग नंतर स्वयं काय बाहेरून आला म्हटल्यावर ना घरात मग धिंगाणा तर असणारच, कधी तर शांत, कधी तर दंगा, कधी तर रडणं, कधी तर हसणं असं चालू असतं त्याचं. मग त्याच्याकडे बघत, कृष्णाकडे बघत, कृष्णाला तर आईने घेतलेला होता, पण नंतर की नाही कधीतरी अधूनमधून बघत, दोघांच्याकडे बघत पण ना मग बाकीची कामं वगैरे आवरून घेतली. आणि अश्विनीचं झालेलं होतं तर रस्सा आणि चिकन करून झालेलं होतं. मग आता फक्त भाकरी आणि फिश फ्राय करायचं राहिलेलं होतं. मग म्हटलं थांब, म्हणलं अगोदर भांडी घासून घेते आणि मग बाकीची कामं करते. आणि नंतर मग स्वयंला कशात तर असा रमवलेला असतो, मग रमवला की मग त्याच्यानंतर मग हे बाकीचे असं काहीतर भांडी काढ, कुठं भांड्यांसोबत खेळत बस, मग हे असलं चालू असतं. तो खेळायला लागला ना असा की मग बरं वाटतं बाबा ना, एखाद दुसरं काम एक्स्ट्रा करू वाटतं. पण जर तो दंगा करत असेल ना तर असं वाटतं की बाबा ना कोणतंच काम करायला नको, त्यालाच फक्त घेऊन बसलेलं म्हणजे भारी असतं. कारण की का नाही तो रडायला लागला की कोणाचंच ऐकत नाही, फक्त आत्ती मामा आणि अश्विनीचंच ऐकत असतो तो. माझ्याकडे तो जास्त येत पण नाही, कारण की नाही त्याला फक्त ह्या तीन माणसांची इतकी जास्त सवय झाली.
स्वयं थांबा.
आणि अभिजित दाजी आल्यापासून का नाही त्यांच्याकडे जास्त जातो, कारण की बाहेर फिरायला वगैरे भेटतं, त्यामुळे तो त्यांच्याकडे जास्त जात असतोय.
मसाला आहे की नाही, मसाला आणि आलं लसूण पेस्ट आहे की नाही ते एकत्र त्याला लावून घेते. त्याला चवीनुसार मीठ टाकते आणि थोडीशी घरातली जी चटणी आहे की नाही ती पण त्याला थोडीशी टाकणार आहे.
पहिल्यांदा तर मच्छी आपण छान अशी धुवून घेतली आणि धुवून घेतल्यानंतर की नाही तिला मच्छीवर लिंबू पिळून घ्यायचा. तर मच्छीसोबत एक मसाला आलेला असतो, तर तो मसाला घेतला मी आणि तो सगळा पूर्णच घ्यायचा तो. आणि त्याच्यामध्ये ना आलं लसूण पेस्ट टाकली आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि त्यामध्ये आपली जी घरातली चटणी आहे ना ती टाका. जर ती नसेल ना, म्हणजे प्रत्येकाच्या घरात असते सोडा, पण लाल तिखट चटणी टाकली, लाल तिखट टाकलं ना तर ते सुद्धा चालतं किंवा चटणी टाकली तरी पण चालतं. आता हा सगळा मसाला एकत्र करून घ्यायचा, थोडासा पातळ करून घ्यायचा आणि तो सगळा ना मच्छीला लावून घ्यायचा आणि हे ना मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं 30 मिनटे. तर मी हे मॅरिनेट करण्यासाठी 30 मिनटे ठेवलेलं होतं. आमच्या घरात काय होतं दरवेळेस का नाही दिदी असली ना, दिदी आमची मच्छी फ्राय वगैरे करण्याचं काम तिच्याकडं असतं, तर ती काही ह्यावेळेस नव्हती, त्यामुळे हे सगळं आमच्याकडं पडलेलं होतं काम. तर मग छान असं मॅरिनेट करायला मी ठेवलेलं होतं.
मी त्याला पेस्ट वगैरे लावून ठेवले. तर आता करेक्ट अर्ध्या तासानंतर त्याला ना फ्राय करणार आणि फ्राय केल्यानंतर एकदम गरम गरम खायला ते मजा येते, त्यामुळं जेवणाच्या टायमिंगमध्येच आम्ही ते करणार आहे.
आता मी इथे तव्यामध्ये फ्राय करणार होते, तर त्याच्यासाठी तवा घेतला, तव्यामध्ये तेल ओतलं आणि रवा घेतलेला होता मी थोडा बारीक जो रवा असतो की नाही तो रवा घ्यायचा, मोठा रवा अजिबात घेऊ नका. आणि नंतर ना ते जे मॅरिनेट केलेली जी मच्छी होती की नाही ती त्यामध्ये पूर्ण अशी त्याला रव्यामध्ये बुडवून घेतली आणि मग ती तव्यामध्ये टाकली म्हणजे फ्राय होण्यासाठी. आणि ह्याला ना कमीत कमी 25 ते 20 मिनटं की नाही तुम्ही छान असं फ्राय करू शकता. मीडियम टू हाय लोवर तुम्ही फ्राय करायचा आहे. मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलर येतो, रेड गोल्डन ब्राऊन असा कलर येतो. तर त्या कलर आला की मग आपण ती मच्छी काढायची आहे.
चला, इथं माझं मस्तपैकी फिश फ्राय करून झालेलं आहे आणि छान असं फिश फ्राय झालेलं होतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत बाय.